असेच कामं केले, पाण्याचे कामं केले, रस्त्यांचे कामं केले.
जनशक्ती म्हणजे धनशक्तीचा काही विषयच नाही, फक्त आशुदादा ह्योच विषय चालू आहे सगळ्यांच्या जनतेच्या मनात.
रस्त्याचे कामं केले, पाण्याचे कामं केले.
दुसरं कोणा जड होणार? संदीप वरपे म्हणजे इकडे नाव लौकिक नाही.
आशुतोष दादांनीच आमदार व्हावा हीच महादेवाच्या चरणी प्रार्थना आहे माझी.
एक आमदार कसा असावा किंवा विकास काय असतो हे कोपरगाव तालुक्याला आशुतोष दादांनी दाखवून दिलं.
कामं केलेले ना दादांनी.
बहुमताने येणार आशुतोष दादा.
नमस्कार महाराष्ट्र, महाराष्ट्र लाईव्ह मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. कोपरगावातील सुरेगाव या गावात आपण आज आलोय. इथल्या लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत येणाऱ्या निवडणुकीबद्दल त्या आपण आज जाणून घेणार आहोत. कसं प्रकारे बघता आपण निवडणूक?
निवडणुकीचा प्रकार काय आता याचा दादांचाच विषय आहे.
का बरं दादांचाच विषय वाटतो?
आता दादा आता त्यांनी कामं भरपूर केले ना हो.
काय काय कामं केली आपल्या
कामं आता रस्त्याचे केले, काही लोकांच्या मागण्या होत्या, समस्या होत्या, त्यांनी त्या सोडवल्या. दुसरं काय करणार आहे?
अच्छा, आता इथं संदीप वरपे आणि आशुतोष काळे, काय कशी राहील फाईट? जशी काळे कोल्हे असायची कायम तशी होईल का?
पार्टी आता हे वन साइडच होणार.
एकंदरीत आता इथं आजच्या स्थितीला पाहता संदीप वरपे आणि आशुतोष काळे पारड जड कोणाचं वाटतं?
पारडं आता यांचं दादांचंच, दुसरं कोणा जड होणार? संदीप वरपे म्हणजे इकडे नाव लौकिक नाही. जसे आशुतोष दादा आहे तालुक्यामध्ये नाव लौकिक आहे, तसे संदीप वरपे आम्हाला माहितीच नव्हती कोण आहे म्हणून. आता हे आले म्हणजे वकील आहे म्हणून. आता दादांचं म्हणजे तालुकाभर त्यांचं नाव लौकिक आहे ना, आणि आम्ही पाहिलं नाही संदीप वरपे कोण आहे म्हणून हे. तसे दादा आम्ही जसे पाहिलेले तसे संदीप वरपे पाहिलं नाही ना, मग त्यांचंच पारडं जड राहणार आणि आम्ही त्यांच्याच आता आमचे त्या आमच्या गावचे असल्यामुळे आम्ही त्यांच्याच बाजूने बोलणार ना.
काय कोपरगाव मध्ये विधानसभा निवडणुकीची काय चर्चा आहे?
चर्चा काय, आशुतोष दादाच 100%.
बरं, का आशुतोष दादा?
काम आहे त्या माणसाचे. एक आमदार कसा असावा किंवा विकास काय असतो हे कोपरगाव तालुक्याला आशुतोष दादांनी दाखवून दिले. 100% सुशिक्षित बेरोजगारांचा प्रश्न आहे, त्यांनी MIDCच्या माध्यमातून तो सोडवलाय. आपला जो पाण्याचा प्रश्न होता शहराचा, 5 नंबर साठवण तलावाच्या माध्यमातून तो मार्गी लावलाय. मतदारसंघात रस्त्याचा अनेक वर्षापासून रखडलेला प्रश्न आणि अतिशय जिव्हाळ्याचा तो मार्गी लावलाय, रस्त्यांचे कामं झाली. असं त्यांनी या तालुक्यात प्रत्येक क्षेत्रात प्रत्येक याच्यात काम केलेलं आहे.
आता इथं पहिल्यांदाच कसं आहे, महाविकास आघाडी विरुद्ध महायुती होती ना, ते यापूर्वी कसं काळे कोल्हे असायचं, आता यंदा पहिल्यांदाच इथं पक्षाची निवडणूक म्हणून होती, तर मग कशी असेल ही निवडणूक?
नाही ठीक आहे, आता ही पक्षाची निवडणूक म्हणजे आता ही राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादीची आहे. पण काय नाही, इथं पक्षापेक्षा व्यक्तीला प्राधान्य आहे या तालुक्यात. जसं काळे कोल्हे होते ना, हे लोक पक्ष नाही, हेच पक्ष आहे लोकांचे, ते तर थांबलेले आहे, त्यांनी महायुतीचा धर्म पाळलाय. आता काय वन साइड आहे.
नाही, पण लोक असं एक म्हणतात की एक सर्वसामान्य उमेदवार, त्याच्या विरुद्ध कारखानदार, जनशक्ती विरुद्ध धनशक्ती, यावर काय वाटतं?
नाही. ह्या तालुक्यात तुम्हाला सांगू का, आता धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असं बी काही नाही. नाही, काही नाही जनशक्ती. ते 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 समोरच्या उमेदवारचं म्हणणं आहे असं, धनशक्ती विरुद्ध जनशक्ती. अहो काय नाही, हा माणूस असन आज साखर सम्राट आहे, पण नाही सामान्य माणसात मिसळणारा नेता या, एकदम जनमानसात मिसळणार आहे. काय विषय नाही, धनशक्ती जनशक्ती काही नाहीये इथं. इथं फक्त आशुतोष दादाच कोपरगाव. विकास आहे, विकास बोलतोय. हे काय फक्त बा त्या माणसाचं नाव घ्यायचं म्हणून घ्यायचं नाही, विरोधासाठी विरोध नको. हे 100% येणार म्हणजे येणार.
कशी असेल ही निवडणूक? काळे कोल्हे जशी चुरशीची असायची तशीच असेल?
एकतर्फी आहे आता.
अच्छा, असं का वाटतं की एकतर्फी निवडणूक आहे म्हणून?
अशी समोरचे कॅन्डिडेट तसं नाही ना.
पण आता एक चर्चा अशी ऐकायला भेटते की एक सर्वसामान्य उमेदवार, त्याच्या विरोधात एक कारखानदार, तर मग कसं बघता आपण या निवडणुकीकडे?
कारखानदार पण काम केलेले आहे ना दादांनी, अशी तर दादांनी
हा हा काय कामं केली विधानसभा क्षेत्रात?
भरपूर कामं केलेले आहे ना.
तरी असं कोणते काम?
रोडचे काम, जल सिंचन योजना, पाटबंधारे विभागाचे वेळोवेळी हे केलेलं आहे. भरपूर कामं केले.
आता इथं संदीप वरपे राष्ट्रवादी शरद पवार गट आणि आशुतोष काळे जे अजित पवार गटाचे आहेत, कशी असेल ही फाईट यांच्यामध्ये?
फाईट हे अजितदादाची एकतर्फी.
आता उद्या इथं 12 तारखेला शरद पवारांची सभा होते, त्यानंतर काय?
सभा काहीच नाही फरक पडणार.
एकंदरीत कोण आमदार होईल वाटतं तुम्हाला?
आशुतोष दादा.
लोक म्हणतात की एक सर्वसामान्य उमेदवार संदीप वरपे आणि एक कारखानदार, त्याच्यावर
हा. मग त्यांचं काही कार्यकर्तेच नाही ना इकडं.
मग तुम्ही काय बघून मतदान करणार यावेळेस?
दादांचे काम तेवढे आहे ना. काम तेवढे. इथं शाळा आहे मुलांना, जवळ शेजारी शाळा आहे, लांब जायचं काम नाही आम्हाला पोरांना, लहान लहान पोरांना.
हा. मग आता संदीप वरपे आणि आशुतोष काळे कशी फाईट राहील?
कशी सिंगल एकतर्फी फाईट आहे आमची फक्त.
हा.
हा, एकतर्फी फाईट आहे.
अच्छा, कोण आमदार होईल आणि किती मताधिक्याने होईल?
बहुमताने येणार आशुतोष दादा.
काय आहे कोपरगाव मध्ये निवडणुकीची काय
हा.
नाही नाही, आशुतोष आशुतोष दादा.
चर्चा? अच्छा, का बरं आशुतोष दादा?
कामं चांगले केले, त्याच्यामुळे आशुतोष दादाशिवाय पर्यायच नाही परत.
अच्छा, आता इथं पहिल्यांदाच काळे कोल्हे जे असायचे तेच तशी निवडणूक न होता आता पक्षावर निवडणूक होते, तर मग कशी असेल ही निवडणूक?
मग आता मशीन 1500 रुपये लाडक्या महिन्याला दिले, शेतकऱ्याला वीज माफी केली, सुशिक्षित बेरोजगाराला पैसे दिले अजितदादांनी, मग त्याच्याशिवाय पर्यायच नाही ना.
अच्छा.
आणि केंद्रात नरेंद्र मोदींखाली अजित पवार शिवाय पर्यायच नाही.
आशुतोष दादा जो मागचा 5 वर्षापूर्वी विजय मिळाला होता, त्यानंतर त्यांनी काम वगैरे केली का?
मग भरपूर कामं झाले, कामं भरपूर झाले.
हा हा. कोणती कोणती कामं केली?
सगळे आता जे लेखा जोखा आहे ना तुमच्या पुढं.
कोण आमदार होईल, किती मताधिक्याने होईल?
आशु दादा चांगले 1-1.5 लाखांना निवडून येतील.
कोपरगावमध्ये पहिल्यांदाच पक्षाकडून निवडणूक होते, म्हणजे अजित पवार गट आणि शरद पवार गट, म्हणजे राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी, जी इथं काळे कोल्हे कायम चालायची तशी न होता आता इथं पक्षावर होते, तर कशी असेल यंदाची निवडणूक?
नाही नाही, अजित दादांचं कसं सगळ्यांचे लाडके अजित दादा आहे, त्याच्यामुळं आमदार फिक्स आशुतोष दादाच होणार.
अशी एक चर्चा ऐकायला भेटते की समोरचे जे उमेदवार आहेत संदीप वरपे ते सांगतायत की जनशक्ती विरुद्ध धनशक्ती, एक कारखानदार विरुद्ध एक सर्वसामान्य माणूस, यावर काय वाटतं तुम्हाला?
नाही नाही नाही, तसं काहीच नाही. आशुतोष दादांनी सगळ्यांच्या मनात घर केलेलं आहे, त्याच्यामुळं जनशक्ती विरुद्ध धनशक्ती तसं काही नाही.
आशुतोष दादाच फिक्स.
केलं पाहिजे ना.
आता इथं संदीप वरपे आणि आशुतोष काळे यांच्यात निवडणूक रंगताना दिसते, तर कशी असेल ही निवडणूक?
आता ठीक आहे, वरपे साहेब आता पहिल्यांदाच उभे राहिलेले, आपल्याला त्यांच्याबद्दल काही बोलायचं नाही, आपण म्हणजे माहिती नाही त्यांची, ठीक आहे ना. आता दादांना जर म्हटलं तर अनुभव आहे, जुना अनुभव आहे आणि अनुभवामुळे ते काम करणारच आहे ना. नवीन नेत्याला आता आपण काय सांगू शकतो का, काय अनुभव आहे काय नाही, यांना निधी कसा मंजूर करायचा, कुठं काय कसं करायचं, सगळं माहिती आहे ना. डायरेक्ट शिकत नाही माणूस. दादांचे 5-10 वर्ष गेलेले, आता पण जे तालुक्याला जवळजवळ 350 कोटी रुपये आणलेले त्यांनी.
3000 कोटी प्लस.
3000 कोटी प्लस, सॉरी 3000 कोटी प्लस आणलेले आणि काम चांगलंच आहे.
एकंदरीत आमदार कोण होईल आणि किती मताधिक्याने होईल?
नाही नाही, प्रचंड मतांनी. म्हणजे मी आशुतोष दादांचंच नाव नाही घेत, कारण आम्ही त्यांचे कार्यकर्ते असं पण नाही, मी एक मतदार आहे, पण प्रचंड मतांनी फक्त आशुतोष दादाच निवडून येतील हे मी सांगू इच्छितो.
काय यंदा निवडणूक होत आहे, निवडणुकीची काय चर्चा आहे?
निवडणुकीची चर्चा आमची जे नेहमीच आहे तेच मतदान आमचं आशुतोष दादांविषयीच आमची चर्चा, आमचं मत नेहमीच त्यांच्याशीच आम्ही उत्सुक आहे.
अच्छा, का बरं आशुतोष दादाच?
आशुतोष दादा आम्हाला आमच्या पहिल्यापासूनच आमचे एक विश्वास आहे आणि इकडून पुढे बी आमच्या दादाने आता याच्या मागे कामं केली अशीच आमची कामं करावं आणि आम्हाला, कारण त्यांनी आमच्या महिलांसाठी आणि आमच्या सगळ्याच याच्यासाठी दादा नेहमीच पुरासे याच्यामध्ये बी दादा आम्हाला खूप खूप सहकार्य करायचे आणि आमच्यासाठी सहभाग त्यांचा नेहमीचाच असायचा आहे आणि आता बी असाच असावा कायमचा. आम्ही हीच अपेक्षा करतो ना आमच्या आशुतोष दादाच निवडून यावा आणि निवडून येणारच, हीच अपेक्षा आहे आमची.
आमदार कोण होईल मग?
आशुतोष दादांनीच आमदार व्हावा हीच महादेवाच्या चरणी प्रार्थना आहे माझी.
आता इथं संदीप वरपे आणि आशुतोष काळे यांच्यामध्ये निवडणूक होताना दिसते, कोणाच पारडं जड राहील?
आशुदादा काळे.
कशी असेल निवडणूक यंदा? काळे कोल्हे सारखी चुरशीच होईल का?
नाही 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 होणार.
कशी होईल?
साधीच होईल सगळ्या.
किती मतात निवडून येतील?
येते 70-80 हजार मतांना निवडून.
अच्छा, मग एक सुजाण नागरिक आपल्यासारखे एक जाणकार मतदार काय बघून मतदान करतील यावेळेस?
यावेळेस फक्त लोकांना काम मिळतं, काही समजा रस्ते, पाणी, वीज, लाईटीची सुधारणा झाली पंचवार्षिक मध्ये, तीच पुढे चालू राहावी यासाठी ते घेतील करून असं आम्हाला आशा आहे बाबा.
एकंदरीत कोपरगावचा आमदार कोण राहील आणि किती मताधिक्याने होईल?
मताधिक्याने किती येणार हे नाही, पण जास्तच मताधिक आणि आशुतोष दादा काळे राष्ट्रवादीचे म्हणजे अजित दादा पवारचेच उमेदवारी निवडून येतील.
5 वर्ष आमदार राहिले, कामं बिमं केलीत का त्यांनी?
हो, कामं केली, कामं करीत ते.
काय कामं केली बरं त्यांनी?
असेच कामं केले, पाण्याची कामं केले, रस्त्यांची कामं केली.
कोण आमदार होईल आता?
दादाच होती.
काय निवडणुकीची चर्चा वगैरे काय आहे की नाही कोपरगाव मध्ये?
कोपरगाव मध्ये आहे ना आशुतोष दादा.
का बरं तेच का?
तेच येणार. काम केले त्यांनी.
काय काय कामं केली बरं?
रस्त्याचे काम केले, पाण्याचे काम केले, सगळे काम केले, तेव्हा ते येणारच, 100% येणार.
लोक तर असं म्हणते एक सर्वसामान्य उमेदवार आणि एक त्याच्या विरुद्ध कारखानदार, काय वाटतं?
नाही तसं काही नाही, येणार म्हणजे येणार आशुतोष दादा.
अच्छा.
मागचे 5 वर्ष आमदाराले काम वगैरे केलीत का त्यांनी?
केले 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 कामं केलेले म्हणून नाही तर आमचे बसून नसतं दिले त्यांनी, कामं केले म्हणून बसले. चांगलं काम.
काय कोपरगाव मध्ये सध्या विधानसभेची निवडणूक होते, काय चर्चा काय?
चर्चा आज तर दादा चालू आहे.
अच्छा.
हा.
बरं, आशुतोष दादाच का?
आज तर दादांनी तेवढे कामं केले, गोरगरिबांसाठी केले, सुखात आहे दुःखात आहे, जनतेच्या विकासात आहे.
अच्छा.
रस्ते सुधरवले, पुलं केले, शेतकऱ्यांचे रस्ते केले, पाण्याचे प्रश्न सोडवले, विमा भानगडी.
आता अच्छा, आम्ही एक चर्चा ऐकतोय की लोक म्हणतायत एक सर्वसामान्य उमेदवार, त्याच्याविरुद्ध कारखानदार, जनशक्ती विरुद्ध धनशक्ती, तर यावर काय वाटतं तुम्हाला?
जनशक्ती म्हणजे धनशक्तीचा काही विषयच नाही, फक्त असे दादा ह्योच विषय चालू आहे सगळ्या जनतेच्या मनात, दुसरा कोणताच नाही. हे लोक अचानक येणार, अचानक उभे राहणार, ते काय तेवढ्या पुरतं तेवढे पोस्टर बाजी. जो माणूस जो विकास करीन त्यालाच महत्व आहे ना.
एकंदरीत आमदार कोण होईल आणि किती मताधिक्याने होईल?
हे लाखाच्या पुढे लीड जाणार आहे.